नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे झटपट तयार होणारा मसालेभात. बासमती तांदूळ नसेल तर रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ वापरून हा भात करता येतो. अगदी साधा इंद्रायणी तांदूळ वापरून हा भात मी केला आहे. झटपट तयार होईल असा हा भात, त्याबरोबर तळलेला पापड आणि कोणतेही लोणचे असा मेनू ठेवला तर कुणाला आवडणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईतले तेल गरम झाले आहे आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरे घातले आहे. त्याचबरोबर एक चमचा आले आणि लसूण पेस्ट घातली आहे. आले आणि लसणाचा कच्चा वास गेला की त्यानंतर घालायचे आहे हा बारीक चिरून घेतलेला कांदा. एक ते दोन मिनिटे कांदा परतून झाला की त्याचा कलर बदलला की मग लगेच आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला एक टोमॅटो. हा टोमॅटो मऊ होईपर्यंत कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. त्याबरोबरच कढीपत्ताही यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये घातले आहे एक चिमूटभर मीठ आणि त्यावर आता झाकण ठेवले आहे. त्यामुळे कांदा पटकन परतला जातो आणि टोमॅटोही अगदी मऊ होतात. यामध्ये आता घातले आहे घेवड्याचे निवडून घेतलेल्या शेंगा, गाजराचे लांबसर तुकडे आणि अर्धी वाटी फ्रोझन मटार. तुमच्याकडे ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. शक्यतो जास्तीत जास्त भाज्यांचा वापर यामध्ये करायचा आहे. या भाज्या आता एक ते दोन मिनिटे चांगल्या शिजवून घेऊ. यानंतर यामध्ये घालायचा आहे धुवून घेतलेला एक वाटी तांदूळ. आता हा धुवून घेतलेला तांदूळ आणि भाज्या पुन्हा एकदा चांगले हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपला वर्षभराचा साठवणीतला एक चमचा तिखट. मी करीत असलेल्या मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेवटी दिली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे पुन्हा एकदा हलवून मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये घालू तांदळाच्या दुप्पट गरम पाणी, म्हणजे येथे दोन वाट्या गरम पाणी घातले आहे. यामध्ये आता घालू अर्धा चमचा गरम मसाला. हे आता हलवून घेऊ आणि यावर ठेवूया झाकण. झाकण ठेवल्यानंतर दोन ते तीन मिनिटे हा भात शिजू देऊ. तीन मिनिटांनंतर झाकण काढून याच्यामध्ये तूप घालूया. हे तूप आता भातामध्ये चांगले मिक्स करून घेऊ आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ येऊ देऊ. तूप घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटे झाली आहेत आणि आपला भातही छान असा शिजला आहे. झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले अभिप्राय नक्की कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यावर आता कोथिंबीर आणि ओले खोबरे घालू आणि सर्व करू. हा भात तयार करण्यासाठी मला एकूण दहा मिनिटे इतका वेळ लागला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.